मंडळी नमस्कार. amar bhosale official या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. नुकतेच आपले पंतप्रधान पोलंड या देशाच्या दौऱ्यावर होते. आता ते युक्रेनला गेलेले आहेत, पण पोलंडमध्ये त्यांनी मराठीतून भाषण केलं आणि त्यामुळे सर्वत्र ते एक चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय झाला की माननीय नरेंद्र मोदी यांनी पोलंडमध्ये मराठीत भाषण करण्याचं कारण काय, असा प्रश्न अर्थातच सर्व मराठी लोकांना पडला. कारण तिथे कोण आहे असं मराठी, आणि ज्या भाषेत मराठी भाषेत त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं त्याला उपस्थितांकडून सुद्धा अतिशय उत्तम असा प्रतिसाद लाभला. म्हणजे मराठी तिथे लोक आहेत किंबहुना त्यांचा मराठी लोकांशी संबंध आलेला आहे हे त्या ठिकाणी दिसून आलं. खरं तसं बघितलं तर आपण जर इतिहासामध्ये गेलो तर 1943 ते 1948 ही ती 5 वर्षे आहेत. या 5 वर्षामध्ये आपला आणि पोलंडच्या लोकांचा, म्हणजे आपला म्हणजे मराठी लोकांचा आणि पोलंडच्या पोलिश नागरिकांचा अतिशय जवळचा संबंध आला. झाला असं की त्यावेळेस दुसऱ्या महायुद्धाची छाया सर्व जगभर होती आणि पोलंडमध्ये ज्यू लोकांचा अतोनात छळ हिटलरच्या माध्यमातून होत होता आणि त्यामुळे देश सोडून जिथे कुठे जीव वाचवून आपल्याला जाता येईल अशा जागी हे लोक जाण्याचा प्रयत्न करीत होते. आपण तर त्यावेळेस पारतंत्र्यातच होतो. आपल्याकडे त्यावेळेस अनेक संस्थानं होती आणि ही जी पोलंडची लोकं आहेत, पोलिश लोकं, ती आश्रय शोधत होती दुसऱ्या देशांमध्ये आणि त्यावेळेस अनेक देशांनी आपले दरवाजे बंद करून टाकले. बरेच जण त्यांना घ्यायला तयार नव्हते. अर्थात ते निर्वासित म्हणूनच येणार होते शरणागती पत्करून, पण त्यांना अनेक देशांनी येऊ नका किंवा ते तयारच नव्हते घ्यायला, थोडक्यात सांगायचं तर. त्यामुळे खूप मोठा प्रश्न निर्माण झाला होता त्यांच्यासमोर जायचं कुठे. जेव्हा आपल्याकडे हा विषय आला त्यावेळेस आपल्या इथे वेगवेगळी संस्थानं होती आणि ह्या संस्थानामध्ये गुजरातमध्ये एक नवापूर नावाचं संस्थान आहे आणि कोल्हापूरचं करवीर संस्थान. या दोन संस्थानांनी अर्थात त्यावेळेस त्या ठिकाणी त्या त्या संस्थांचे राजे कार्यरत होते, त्यांनी त्यांना आश्रय देण्याची तयारी दाखवली आणि त्यानुसार मग नवापूर या ठिकाणी 500 पोलीस लोकांना आश्रय देण्यात आला. पण आपल्या महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील संस्थानामध्ये, करवीर संस्थान, ज्यावेळेस छत्रपती राजाराम महाराज हे राजे होते, त्यांनी 5000 पोलीस लोकांना त्या ठिकाणी आश्रय दिला आणि त्यामुळे त्या लोकांचा जीव तर वाचलाच आणि त्यांच्यावर जे काही संकट आलेलं होतं त्या संकटातून ते मुक्तही झाले. आणि 5 वर्ष जवळजवळ 1943 ते 1948 ते कोल्हापूरजवळ वळीवडे असं त्या गावाचं नाव आहे. 10 किलोमीटर एक साधारणतः अंतर आहे कोल्हापूरपासून. छत्रपती राजाराम महाराज हे शिकारीसाठी वळीवडेच्या जंगलामध्ये जायचे. अतिशय शांत निसर्गरम्य असा तो परिसर आहे आणि अशा जागी छत्रपती राजाराम महाराजांनी या लोकांना एक आश्रय देण्याचं ठरवलं आणि त्या ठिकाणी एका साक्षात नगरीचंच रूपांतर केलं. त्या ठिकाणी घरं बांधली गेली, त्या ठिकाणी जे काही जगण्याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे भाजीपालाचं मार्केट असेल किंवा जन्ममृत्यू कार्यालय असेल, पोस्ट ऑफिस असेल, सिनेमाचं थिएटर असेल, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी उभारल्या गेल्या. 4-5 सरकारी बंगलेसुद्धा त्या ठिकाणी बांधण्यात आले. आणि ह्या लोकांचे अतिशय म्हणजे खरं तर आपण म्हणतो निर्वासित आश्रित असं न हे करता इतकं मोठं मन अर्थात मराठी माणसांचं की आणि अर्थात छत्रपती राजाराम महाराजांचं की त्यांनी त्यांना नुसता आश्रय दिला नाही तर त्यांच्यासाठी सर्व सोयींनी युक्त असं ते नगरच वसवलं. आणि हे नगर साधारणतः 1.5 वर्षात त्या नगराचं काम पूर्ण झालं आणि ही लोकं त्या ठिकाणी येऊन राहिली. आता 5 वर्ष जवळजवळ कालावधी गेला, 43 ते 48, 49च्या आसपास दुसरं महायुद्ध संपलं आणि त्यामुळे मग त्यांचा पोलंडला परत जाण्याचा मार्ग प्रशस्त झाला, मोकळा झाला आणि ते गेले सुद्धा. पण जाताना मात्र मनामध्ये ज्या काही चांगल्या आठवणी ठेवून गेले मराठी माणसांविषयीच्या, मराठी माणसांच्या औदार्याविषयीचा, कोल्हापूरच्या संस्थांविषयीचा, महाराजांविषयी, आणि त्यांनी जे काही इतकं मोठं कार्य या लोकांसाठी केलं. तसं बघायला गेलं तर त्यांचा देश वेगळा, तो एक युरोपियन देश आहे. त्या देशातल्या लोकांना आपल्या देशामध्ये त्यांनी एवढा म्हणजे त्यांच्या जेव्हा जीवावर बेतलं होतं त्यावेळेस आश्रय दिला. अतिशय मोठं कार्य आहे की मानवता, पंतप्रधान मोदीसुद्धा हेच म्हणाले, त्यांनी मानवता धर्माचा उल्लेख केला त्यांच्या भाषणामध्ये. आणि हीच तर मानवता आहे जी समस्त कोल्हापूरकर, समस्त मराठी माणसं आणि अर्थातच छत्रपती राजाराम महाराज यांनी जवळजवळ 80 वर्षापूर्वी दाखवली. आणि यामुळेच त्या पोलंडच्या नागरिकांचे प्राण तर वाचले आणि त्याबरोबरच त्यांना इथे अतिशय चांगल्या सुखसोयीयुक्त अशा जागी महाराजांनी, संस्थानांनी त्यांची व्यवस्था केल्यामुळे त्यांना राहता आलं. विचार करा तुम्ही, तो स्वातंत्र्यपूर्व काळ होता. भारतामध्ये अनेक संस्थानं होती, त्यापैकी फक्त करवीर आणि नवापूर ही दोनच संस्थानं होती की ज्यांनी, कारण तो निर्णय त्या राजांना घ्यायचा होता. अर्थात असा निर्णय घ्यायला राजाचं मन विशाल असावं लागतं, मोठं असावं लागतं. मानवतेचा धर्म हा त्या राजांनी पाळावा लागतो, नुसतं बोलून होत नाही. कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांपासून सर्वांनी कृतीतून हे दाखवून दिलेलं आहे की होय, हे आम्ही करतो, आणि ते करून दाखवलेलं आहे. त्यामुळे कोल्हापूरकर हे करून दाखवतात आणि तो नंतर एक म्हणजे जगासाठी वस्तुपाठ होतो. हेच या प्रसंगात सुद्धा दिसलेलं आहे. त्यानंतर ते संबंध इतक्या वर्षानंतर सुद्धा टिकून आहेत. त्यातली प्रेमाचा ओलावा जो आहे पोलंडचा आणि कोल्हापूरचा, तो तसाच टिकून आहे. जेव्हा इथे म्हणजे कोल्हापूरला त्यांचं शाळेमध्ये एका स्तंभ वगैरे उभारण्यात आला, तेव्हा ते पोलिश नागरिकसुद्धा त्या ठिकाणी आलेले होते. म्हणजे ते ते त्यांच्यावर जे काही त्यांना जी अगदी योग्य वेळी मदत केली गेली ते ते विसरलेले नाहीत. त्यांच्या पुढच्या पिढ्यासुद्धा ते जाणतात, त्यांना ते कळतं. आणि किती महत्त्वाचं, किती मोठं म्हणजे जागतिक पातळीवर मानव धर्माचं हे अतिशय मोठं उदाहरण आहे, जे छत्रपती राजाराम महाराजांनी त्या काळी करून दाखवलं. खरंच एक मराठी म्हणून आपणा सर्वांना, मराठी माणसांचा तर आपणा सर्वांना अभिमान आहेच, आणि मराठी माणसांनी किती मोठं कर्तृत्व केलेलं आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपण जर बघितलं तर खरोखर कौतुकास्पदच कार्य आहे. आणि त्यामुळे सध्या जे काही पोलंड आणि भारत यांच्यामध्ये एक प्रेमाचा धागा आहे, तो अर्थातच कोल्हापूरकरांमुळे बळकट झालेला आहे. अर्थात 80 वर्षापासून तो तसा आहे. आणि ज्यावेळेस हे पोलंडवासीय त्यांच्या देशाला परत गेले तेव्हा अतिशय मधुर अशा स्मृती ते आपल्यासोबत घेऊन गेले. एवढा मोठा देश, खंडप्राय देश, त्यामधलं करवीर संस्थान आणि करवीर संस्थांनी जगाच्या पाठीवर एक उमटवलेली त्यांच्या उत्तम कार्याची ही एक छापच म्हणावं लागेल. खरंच इतिहास अभ्यासायचा तो यासाठीच, नाही का? तुम्हाला काय वाटतं? व्यक्त व्हा. आज इथेच थांबतो. धन्यवाद.